मिरजुलकर बुवाने आमच्यावर नाही इन्साफी केली, त्यांका तेवढे 100 रुपये दिला आणि आम्ही काय केलं, जेवण काय नको सांगा, ते मच्छी मीच आणलं होतं इकत. मुळीच नव्हतं कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वनार कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. ही गाणी आम्ही सुद्धा म्हणतो, पण आम्ही म्हटलं ना तर ह्यांचे संसार उघड्यावर पडतले, म्हणून आम्ही आपलं तो पंचार बुवांचो वारसो धरून चाललो. आणि पहिली गोष्ट म्हणजे रामदास कासले बुवा तोरसकर बुवांकडे शिकले, ह्या तुमका आधी कोणी सांगा. उद्या घेऊ कॉन्फरन्सला कासले बुवांका, ज्यांना सांगलं त्याचा मला नाव टाक. जाताना किती व्हायचं सांगा माहीत होती हो काही नाही.
उडव बुवा तू, उडव उडव तू,
उडवतो ह्याका उडू काय मेल्लेल्याक मारूची माका सवय नाही.
उडव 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 तू, उडव उडवतेस, उडव.
हा जुनी गाणी वगैरे बुवा अतिशय सुंदर म्हणतात. आगरा भेदू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगराधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा करून नकरा. गवळण या गाण्यावरून सादर करतो. बाकी काय नाही बुवा, चुकी आधी आपली ऍक्सेप्ट करा, किती बोलायचं किंवा काय. एक तर मी पहिली सुरुवात करते ना, ह्या माझी सगळ्यात मोठी कदम साहेब चुकी वाटायला लागली आहे माका जवळजवळ. हा दुसरी म्हणजे हा हा पुढच्या वेळी 100%. कारण पाठून वार करणं ही माझी सवय नाही. मी जर एखादा शब्द बोललो नाही ना तर हे वारीच करू शकत नाही. बघ आता पुढच्या लांबवड्याच्या बाहेर एक मजा करू, नुसता भजन करतो आणि बाजूक जातले, बघूया काय करतो.
आम्ही मॅगी म्हणता, मॅगी मॅगी आधी स्त्रीलिंग कशावर ना म्हणतो तो, म्हणजे मॅगीच्या वर मसालो तळागत खातला ना. मॅगी जर वर जर मसालो नसत वर मॅगीच्या वर नुसती अळणी खातलं टपालो टपात नाही टाकत, हे ते काय कोण देत नाही, काय सांगा नको. पहिली मॅगी पाण्यात टाकतात, ती वर मसालो टाकतात. काय हो होते तर नव्हता सांगतात. अभंग सादर करतोय समर्थ रामदास स्वामींचा अभंग आहे. कैलासवासी बुवा परशुराम पांचाळ यांनी स्वरबद्ध केलेला की आम्ही काय कुणाचे खातो तो राम आम्हाला देतो. सुंदर साऊंड, अतिशय सुंदर म्हणजे सुंदर. कारण सुरुवातीला थोडा लोडचा प्रॉब्लेम होता, लोकांच्या लाईटी बंद झाल्यानंतर जे काही तुम्ही ऑपरेटिंग केला जरा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. म्हणून मी सुरुवातीला बोललो होतो की प्रयत्न वाढूचे गणरगडिता तेलही गळे, यांना तुमका भडकून दिल्यानंतर. पण सुंदर, मी खरोखर त्या प्रभू रामचंद्राचरणी एवढंच साकडं घालेन की यावर्षी तुमच्याकडे एवढं मिक्सर आहे, पुढच्या वर्षी 100% एवढं मिक्सर येणार. हा नाही नाही, 100% इथे असणार तो. आम्ही काय कुणाचे खातो, आम्ही काय कुणाचे खातो, तो राम तो राम मला देतो. आम्ही काय कुणाचे खातो, आम्ही काय कुणा तो राम आम्हाला देतो, तो राम आम्हाला देतो. बांधिले घुमट किल्ल्याचे तट, बांध त्याला फुटली पिंपळवट, पिंपळवट. बघा रामदास स्वामी काय सांगताय, बांधिले घुमट किल्ल्याचे तट. घुमट असू दे किंवा एखाद्या किल्ल्याचा तट असू दे, त्याच्यावरती पिंपळ वृक्ष उगवला जातो. त्याला तुम्ही आम्ही पाणी घालतोय का मोठं होण्यासाठी? तुम्ही आम्ही नाही, तो राम. त्याला फुटली पिंपळवट, तेथे मूठ कोण लावितो, क्या बात है, मूठ कोण लावितो, हा तो राम आम्हाला देतो, तो राम आम्हाला. खडक फोडी दास जीव रोडगी,
खडक फोडे दास जीव रोडगी, खडक फोडे.
आ सारे सारे ग पधरा पधारे रे गारे सा सुरणी रागस हो, सुरणी रागस हो, गणपती सुरणी राग. शुभनयना करुणा गौरी हर श्री वरद विनायक. ओमकार ओमकार.
अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, गणपती सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
गजवदना तू सुख करता
गजवदना तू सुख करता, गजवदना तू सुख करता.
मोरया सुर निरा
गज हो गणपती दूर निरागस.
बांधिले घुमट बगर सा धागा धागा. आम्ही जो राग असतो ना त्याच्यात गाणी म्हणतो आणि ह्यांच्याकडे हत्ते वैताग राग केदा मोठा कौतिक सांगता. अरे तो तुझो आजचो गुरु सुद्धा मी वळखले कोणतो, तो लांबचो नाही बाजूचोच हा, त्याका सगळे चांगले वळखान वाढ. तोरसकर बुवा आणि रामदास कासले बुवांचा बुवा कधीही संबंध आला नाही भजनाच्या माध्यमातून. मी ह्या छाती ठोकून सांगतो. आणि उद्या तुका कॉन्फरन्सला घेते आणि त्यांका तुझ्या अंगावर सोडतात, ह्या तुका कोणी सांगले नाही तर तो माणूस 100% तुझ्या घराकडे येऊन बसणार. धागा धागा कंड विनुया विठ्ठल विठ्ठल मुखे म्हणूया. रे रे सा सा ध ध ध ध पधारे रे सा ध ब ग ब ध ब ग रे म ग रे सा. खडक फोडिता सजीव रोडकी
खडक फोडे तार जीवरोडकी, खडक फोडे तार जीवरोडकी.
पाहिली सर्वांनी बेडकी.
पाहिली सर्वांनी वेडकी, पाहिली सर्वांनी वेडकी.
एखाद्या दगडावरती घाव मारल्यानंतर सजीव बेडकी बाहेर पडते, तिथे तुम्ही आम्ही तिला पाणी देतो का हो? हो राम, जो जन्माला घालतो तोच देणार आहे.
सिंधू नसता दिये तिये मुखी,
पाणी कोण पाजितो,
सिंधू नसता दिये तिये मुखी,
पाणी कोण पाजितो, ओ रामा मला देतो.
तो राम मला देतो.
ओ रामा मला
पहा पहा मातेच्या स्तनी,
बाबा माते चाचणी, बाबा माते चाचणी,
सनी धनी धानी ध ब ग प धनी धानी धनी ध धनी ध ध प ग प धनी धानी धनी ध नि सा नि धनी ध प ग ग सा रे ग प ग प नि ध नि प. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी. आ पहा पहा मातेच्या स्तनी,
बाबा माते चाचणी, बाबा माते चाचणी,
चिंतिता रक्त मांस मलघाणी.
दाराचा मांस मला खाणी, दाराचा मांस मला खाणी,
बघा, मातेच्या स्तनाकडे पाहिलं असेल, संत तुकोबारायांचा अभंग आहे, आणि चिंतन केलं असेल तर रक्त मांस आणि मलघाणी मिळणार. पण त्या ठिकाणी नूतन बालकात जे विमल दुग्ध लागतं ते कोण बनवतो? तुम्ही आम्ही. हा, चिंतिता रक्त मांस मलघाणी,
दाराचा मांस मला खाणी, दाराचा मांस मला खाणी,
तेथे विमल दुग्ध घालुनी,
बाळ कोण पोषितो, बाळ कोण पोषितो, ओ रामा मला देतो.
तो राम मला देतो, तो राम मला नसता पाण्याचे बुडबुडे,
नसता पाण्याचे बुडबुडे, नसता पाण्याचे बुडबुडे,
सदा सर्वदा गगन कोरडे,
सदा सर्वदा गगन कोरडे, सदा सर्वदा गगन कोरडे,
सदा सर्वदा गगन कोरडे.
सदा सर्वदा गगन कोरडे, सदा सर्वदा गगन कोरडे,
दास म्हणे बघा, आकाशाकडे बघल्यानंतर एक तरी पाण्याचा बुडबुडा दिसतोय. सदा सर्वदा आभाळ हे कोरडे असत, पण त्या आभाळातनं पाण्याचे थेंब जमिनीवर पाडून सडे पेरून पीक कोण उगवत? तुम्ही आम्ही. तो परमेश्वर. आम्ही फक्त नाम मात्र कारण आहोत. सदा सर्वदा गगन कोरडे,
सदा सर्वदा गगन कोरडे, सदा सर्वदा गगन कोरडे.
दास म्हणे पाडून सडे,
पीक कोण उगवितो, पीक कोण उगवितो,
रामा मला देतो, रामा मला देतो, ओ रामा. आम्ही आम्ही काय कुणाचे,
आम्ही काय गुणाचे खातो,
ओ राम देतो, ओ राम मला देतो
ओ रामा मला देतो,
आम्हाला.
आम्हाला देतो.
धन्यवाद.